मागणी काय?
आमची एवढीच मागणी आहे की जल मिशन जे काम चालू आहे ना, ते अर्धवट टाकल्यामुळे आम्हाला पाणी पाहिजे. यासाठी आम्ही इथे उपोषण करण्यासाठी बसलो आहे. मग त्यांनी 1500 रुपये टाकण्यापेक्षा आम्हाला घरोघरी नळ कनेक्शन द्यावे, एवढीच आमची मागणी आहे.
खरोखरच आम्हाला खूप त्रास होतो आणि या त्रासाचा आम्हाला, या महिलांना सर्वांनाच त्रास होतो. आम्हाला या जलयोजनेची सोय झालीच पाहिजे, आम्हाला घरोघरी पाणी आलंच पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे आणि त्यासाठी आम्ही आज या उपोषणाला बसलेले आहोत. आमच्या मागण्या पूर्ण करा.
आम्ही इथे उपोषणाला आज 15 ऑगस्ट पासून उपोषणाला, आमरण उपोषणाला बसलो आहोत. त्याच्यामध्ये प्रमुख आमचे विषय आहेत, ते विषय आहेत की जलजीवन मिशन, दुसरा आहे ग्रामपंचायत बंद आहेत, कारवाई होत नाही, गटविकास अधिकारी त्याच्यावर कोणत्या कारणाने माहितीच्या अधिकारात दिलेले अर्ज जे आहेत त्यावरती उत्तरं मिळत नाही. वळके प्रोजेक्ट आहे वांगण्यातला, तो त्या वळकेवरचा जो प्रोजेक्ट आहे त्याच्यावरती ग्रामपंचायतला, स्थानिक ग्रामपंचायतला आणि तिथल्या स्थानिक ग्रामस्थांना विचारात घेतलं जात नाही. कळंबोशी गाव आहे, तिथे गणेश घाट विसर्जनाचा आहे, तो गणेश घाट नाहीच आहे, ते पैसे काढून मोकळे झालेले आहेत. ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक गैरहजर आहे, तिथे त्या ग्रामसेवकमध्ये ग्रामपंचायतमध्ये CCTV, आपली बायोमॅट्रिक प्रणाली आम्ही अर्ज करून सुद्धा ते काही लावलेले नाहीत आजपर्यंत. त्यामुळे होतं कसं, आम्ही जेव्हा व्हिजिटला जातो तेव्हा यांच्या ग्रामपंचायत बंद स्थितीत आढळतात. ही अशी परिस्थिती आहे. त्यानंतर रेशनचा विषय जो आहे, नोकर भरतीमध्ये इथल्या स्थानिक नोकर उमेदवारांना कुठलाही संधी देत नाहीये. बाहेरून आलेल्या उमेदवारांना फक्त संधी दिली जाते. तसा तो शिक्षकांचा एक विषय आहे आमच्याकडे, म्हणजे नोकर भरतीचा एक विषय आहे. पहिले शिक्षकांना काढून नवीन शिक्षक भरती केली आहे. काय चाललंय हा विषय?
कोकणावर मोठ्यांनी.
हा, या कोकणातल्या मोठा अन्याय होतोय आणि कोकणातले लोक, मुलं हुशार, त्यांना पर्सेंटेज मिळतोय. आज हा एक नंबर आला, तो एक नंबर आला, मग आज आम्ही आमचे भरतीमध्ये मागे कसे काय? हा आमचा प्रश्न आहे. कोकण भवन कशासाठी हवंय आता? कोकण भवन बरखास्त करून टाका, ही परिस्थिती आहे.
जलजीवनचा 18 कोटीचा ऑडिट.
आणि ते जलजीवन जो 1800 कोटीचा जो विषय आहे त्याचं ऑडिट होणं गरजेचं आहे. आणि जे ठेकेदार आहेत त्यांना काळ्या यादीत टाकणं हे पहिलं काम आहे, कारण आतापर्यंत पाणीच मिळालेलं नाही लोकांना. आज महिला इथं आलेल्या आहेत आपलं काम टाकून, आणि आज त्यांच्यापर्यंत काहीच म्हणजे खोटे रिपोर्ट दिलेले आहेत. 100% झालंय, 90% झालंय, काय 30% झालंय, 40%, हे रिपोर्ट करून हे वरती पाठवतात. पण ऍक्च्युली हा, आणि तो लटाड म्हणून एक अभियंता आहे, त्याला सस्पेंड निलंबित करावं आणि त्याची चौकशी लावावी आणि आम्हाला जलजीवन मिशन मधल्या ठेकेदारांवर काळ्या यादीत टाकावे. एका ठेकेदाराला 16-16 कामं, त्याच्यापेक्षा जास्त काय करणार काम तो? आणि त्याच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त दिली जातात कामं. त्यामुळे कामाचा निकृष्ट दर्जाचं काम आहे आणि कुठलंही काम नियमात नाही आणि साहित्य पण निकृष्ट दर्जाचं आहे. तेवढं आम्हाला बोलायचं की त्यांच्यावर कारवाई व्हावी, काळ्या यादीत ठेकेदारांना टाकावं.